येथे लातोड जिल्ह्यामध्ये छत्रपतींच्या स्मारकाचे छत्रपतींचे स्मारक आहे स्मारकाचा पुतळा अवघे पंचेचाळीस किलोमीटरचा अशी वेगानं वाऱ्याने जो महाराजांचा पुतळा कोसळला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील आवज समाजमधून सागरामध्ये बुडाले आणि अतिशय क्लेशदायक आणि दुर्दैवी अशी घटना संपूर्ण महाराष्ट्राला एका अर्थी स्वराज्याला काळिमा फासणारी गोष्ट गोष्ट घडली असं मत वागत होतं आणि त्या घटनेचा शोक व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व शिवप्रेमी संघटना आणि महाविकास आघाडीच्या वतीने जो आत्मक्लेश आंदोलन आत्मक्लेश सत्याग्रह आज या शिवतीर्थ चौकामध्ये केलं होतं त्या शिवतीर्थ चौकामध्ये आज त्यानिमित्त महाराजांना वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने अभिप्रेत असणारं अभिवादन करण्यासाठी आज लोकशाहीर राष्ट्रशाही ज्यांना म्हटलं जातं ते सुरेशराव आसंगीकर यांचा देखील आज या ठिकाणी कोवाडा महाराजांना अभिवादन करण्यासाठी ठेवला होता त्यानिमित्त उपस्थित सर्व शिवप्रेमी आणि विशेष करून महिलांची लक्षणीय उपस्थिती होती वेगळ्या पद्धतीचं अभिनव आंदोलन करून आज आम्ही खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन केलं आणि त्या आत्मक्लेश आंदोलनाला सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व पुरंदरकरांचे मनापासनं आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रकारच्या स संवेदना वेगवेगळ्या माध्यमातून समाजाने व्यापाऱ्यांनी महिलांनी युवकांनी युवतींनी विद्यार्थ्यांनी व्यक्त कराव्यात अशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण पुर्ना, समस्त पुरंदरांना केलं जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्राचे दे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणमध्ये जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला पडला का पाडला हा सुद्धा एक अभिजिताचा एक प्रश्नच आहे की नेमका पुतळा उभा राहतो आणि किती दिवसामध्ये तो पुतळा पडतो खरंतर पुतळा उभा करत असताना मालवणची भौगोलिक परिस्थिती लक्षामध्ये घेतली पाहिजे होती की सागरी सपाटीपासून सागरापासून वाहणारे वारे उंची किती वेगाने वाहतात कशी वाहतात याची पूर पूर्ण कल्पना त्या स्थापत्य विभागाला असते त्या डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना असते असं असताना सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं काम अपमान करण्याचं काम या सरकारने केलं मला तुम्हाला असं वाटतं या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आदरणीय अभिजितदा जगताप यांनी या संदर्भामध्ये निषेध मोर्चा आयोजित केला आणि त्याला जे आत्मक्लेश आंदोलन करण्यासाठी त्यांनी जे सर्व शिवप्रेमी संघटनांना आणि महायुतीतील महाआघाडीतील सर्व सहकाऱ्यांना जे आव्हान केलं त्या आव्हानाला सर्वांनी भरभरून सहकार्य केलं खरं तर ही घटनाच दुर्दैवी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये खरोखर जनता सुरक्षित आहे का आता पुतळासुद्धा जीव महाराजांचं सुरक्षित नसेल तर जनता काय सुरक्षित राहणार रा आहे तर निश्चितच मी या सरकारचा जाहीर असा निषेध करतो आणि दादा आपण जे हे आत्मक्लेश आंदोलन उभं केलं हे आत्मक्लेश आंदोलन प्रत्येक गावागावात पोचलं पाहिजे प्रत्येक गावातल्या प्रत्येक खेड्यातल्या प्रत्येक माणसाला हे माहीत झालं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं ही एक साधीसुदी घटना नाही ही हे जे सरकार आहे हे पुतळा पडलं हे गांभीर्याने घेत नाहीत हे दाखवताना असे दाखवत आहेत की वार आला आणि पुतळा पाडला वारा आला आणि पुतळा पडत नसतो भ्रष्टाचार आला आणि पुतळा पाडला असंच या ठिकाणी म्हणावं लागेल या ठिकाणी मी या सरकारचा सर्व पुरंदर तमाम पुरंदरच्या शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वेतनं जाहीर असा निषेध करतो मी त्या घरी थांबतो जय भवानी जय शिवराय कुठून सुरुवात करावी हे मोठं प्रश्न आज आमच्या पुढे उपस्थित आहे कारण ज्या महाराष्ट्राचं अस्तित्व निर्माण करणारे आमचे असे राजे त्यांचा हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही हा प्रश्न मुळातच मला पडलेला आहे की पडला का पाडला हा प्रश्न मलाही पडलेला आहे की तुम्हाला जिथे तुम्ही एका कन्स्ट्रक्शनला कन्स्ट्रक्शन देता तेव्हा तुम्ही तो तितक्या हुशारीचा आहे का नाही हे सुद्धा तुम्ही देखील बघितलं नाही पुतळा असा पडत नसतो अरे आमच्या राजांनी एवढ्या वर्षापासून एक किल्ले केले त्याचा दगडाचा तुकडा सुद्धा अजून पडला नाही आहे आणि तुम्ही महाराजांचा पुतळाच पडलाय त्यानिमित्ताने महाविकास आघाडीकडून जाहीर निषेध व्यक्त करते आणि जिथे या महाराष्ट्राच्या अस्तित्व अस्मितेला जिथे भी डाग लागेल ज्या महाराजांनी आमच्यासाठी एवढी धडपड केली जिथे स्त्रीचा सन्मान पहिला केला जायचा आज अशी बिकट परिस्थिती आलेली आहे की स्त्रीचा आदर तर सोडाच पण स्त्रीच्या छोट्या छोट्या मुलींवर पण आजकाल अत्याचार होत आलेला आहे किंवा होतोय सतत होतं याच्यासाठी कुठेतरी ही गोष्ट थांबली पाहिजे याच्यासाठी महाविकास करून जाहीर निषेध जिथं महाराजांची गोष्ट येईल तिथे राजकारण सोडून आम्ही समाजकारणासाठी आम्ही कायमच पुढे आहोत त्यासाठी आम्ही जो पण या निषेध प्रकारे जो पण ज्या कोण गोष्टी कराव्या लागतील त्यासाठी आम्ही करणार कारण की महाराज हे आमचे दैवत आहेत आणि ते कितीही वर्ष गेले तरी ते आमचे दैवतच राहतील जेव्हा तुम्ही एखादी फुटेज वगैरे दाखवता ते शिवाजी महाराजांचे पुतळे खा पडल्यानंतर कोसळल्यानंतर त्याचे एकीकडे शीर पडले एकीकडे हात पडले एकीकडे पाय पडले आणि हे तुम्ही ब्लर करून दाखवता मग तुम्ही हिंदुत्ववादी कुठले तुमचा हिंदुत्ववादी कुठे तुम्ही हिंदुत्ववादीसाठी स्वतःच्या जोळ्या भरल्यानंतर हिंदुत्ववादीकडे बघणार आहात का हा प्रश्न आम्हाला करायचा आहे जिथून महाराष्ट्राची लढाई किंवा महाराष्ट्राची अस्मितेच्या गोष्टी असतात ते वर्षानुवर्ष चालत आले त्याला डा डाग सतत लागत पडला आहे त्याच्यामुळे आमची म्हणजे आमच्याकडून निश्चित तर होणारच आहे पण ह्या राजकीय या, राज या स्वतःच्या जोळी भरण्याच्या मागे जी राजकारणी लोक पडलेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त जाऊन स्त्रियांसाठी कुठेतरी सुरक्षा असावी एवढंच मला वाटतं जय हिंद जय महाराष्ट्र